जय भीम. सर्व नागरिकांना, बंधू भगिनी मित्रांना महू या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मभूमी अर्थात मध्य प्रदेश जवळून खूप खूप शुभेच्छा. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मभूमीवर माझा सत्कार तलवारे सिद्धार्थ तलवारे यांनी ठेवलेला आहे. तो साधारणतः एक दीड तासात समारंभ होणार आहे. आणि या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर आहे. या महादेवाच्या मंदिरात चला म्हणलं आपण आपल्या जन्मभूमीची आठवण करूया. Latur शहर भाजप शहर अध्यक्ष कोण होणार, तालुका अध्यक्ष कोण होणार, मग हा कठपुतळी होणार का कर्तृत्व असलेला होणार, हा कुणाच्या तरी वशिल्यानं होणार की ज्याला काही काम करायचा छंद आहे, भाजप प्रामाणिकपणे वाढवायचा आहे, तळागाळापर्यंत न्यायचा आहे, ते होणार की काँग्रेस धार्जिण्या लोकांना खुश करण्यासाठी होणार. आणि अशा वेळेस या ठिकाणी शहर मतदारसंघासाठी Abhimanyu Pawar काय भूमिका घेणार, संभाजीराव पाटील माजी मंत्री काय भूमिका घेणार, Ramesh Karad काय भूमिका घेणार, याकडं सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. सत्ताधारी केंद्रात आणि राज्यात भाजप असल्यामुळं ज्याला घरचेही मतं मिळत नाहीत ती ही मंडळी या निवडणुकीमध्ये इच्छुकाच्या स्पर्धेमध्ये आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी दिग्विजय काथवटे यांचंही नाव चर्चेत आहे. त्याचबरोबर रिपीट की ज्यांच्या काळात लोकसभेला मायनस राहिला, विधानसभेला मायनस राहिला आणि त्यांच्यावर लोक टीका करतात, पण ज्याने अनेक वर्ष पक्षाचे पद भोगलेले आहेत ते संभाजीरावच्याही निकटवर्ती आहेत, अभिमन्यूचेही निकटवर्ती आहेत, असे देवीदासरावजी काळे यांचंही आहे. त्यानेच आपले माजी अध्यक्ष ज्यांना पोटात लात घातल्याची चर्चा होती, अफवा होती मगे यांना आणि मायनस झालेले होते, त्यांच्याही नावाची योगायोगानं चर्चा आहे. मनोज सूर्यवंशी हे इंजिनियर आहेत, त्यांच्या होम मिनिस्टर ह्या नगरसेविका आहेत, तेही इच्छुक आहेत. प्रवीण सावंत हे पण या ठिकाणी इच्छुक आहेत. आणि त्याचबरोबर प्रदीप मोरे एक निष्ठावान जुने कार्यकर्ते, ते विधानसभेलाही इच्छुक होते. रवी सुडे तेही इच्छुक आहेत. प्रेरणा होनराव यांचंही नाव चर्चेत आहे. तसंच प्रवीण कस्तुरे यांचंही नाव चर्चेत आहे. आणि ग्रामीणमधून ज्यांनी Latur लोकसभेला माघार घेतली, एक इंजिनियर आहेत, कुशल संघटक आहेत, दातृत्व आहेत आणि सगळ्यांना घेऊन हुकुमशाही न करता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करू शकणारे विश्वजीत गायकवाड, कारण त्यांना जर आत्ता केलं तर त्याचा भविष्यात पक्षालाही उपयोग होऊ शकतो. ते सगळ्यांनाच घेऊन चालू शकतात आणि त्यांच्या पुढं कुणी आगाऊपणा किंवा ॲडव्हान्स वागायचा प्रयत्न करू शकत नाही. यामुळं विश्वजीत गायकवाड यांच्याही नावाची Latur Gramin मतदारसंघातून Latur Gramin जिल्हा अध्यक्षासाठी चर्चा आहे. काही माणसं म्हणतात की क्लबवाला नसावा, काही माणसं म्हणतात दारूवाला नसावा, काही माणसं म्हणतात की रागिनी यादव ह्या सर्व समावेशक सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या आणि सातत्यानं लोकसंपर्क असलेले आहेत. पण हे त्रिकूट संभाजीराव, अभिमन्यू आणि आपले Ramesh appa karad हे त्यांना कितपत काम करू देतील, कारण येणाऱ्या महानगरपालिकेच्या तोंडावर संघटन कौशल्य वेळ पाहता नेमका आपल्याला संस्था आणि कार्यक्रम मिळवण्यासाठीही काही जणांचा प्रयत्न आहे. सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता हे म्हणत असताना Latur शहराचा अध्यक्ष हा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा, गोरगरिबात मिसळणारा, अहम ब्रह्मास्मी म्हणणारा नसावा. माझ्या एवढ्या शाळा आहेत, माझे एवढे कॉलेज आहेत, माझ्याकडं बाबासाहेबांच्या नावानं चाललेल्या अनेक संस्था आहेत, ओम गटम स्वाहा ओम गटम स्वाहा करणारीही माणसं यामध्ये इच्छुक आहेत. पण पक्ष कोणाच्या पारड्यात माप टाकणार हे आज जरी कळत नसलं तरी एक आणखीन एक नाव शक्ती भक्ती मंगल कार्यालयाचे धनराजजी साठे, एक धाडसी कर्तबगार सगळ्याला घेऊन चालणारे, त्यांचंही नाव आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये रवी सुडे शिवसेनेमध्ये होते, डायनॅमिक होते, त्यांच्याही नावाची चर्चा आहे. रेसमध्ये अनेक आहेत, पण शेवटी कोणाला मिळणार हे सांगणं आज जरी कठीण असलं तरी परंतु कॉम्प्रोमाइजिंग म्हणून शेवटी सर्वमान्य म्हणून आणखीन कोणाचं नाव आयत्या वेळेस येतं का हे सांगणं ही कठीण आहे. आणि अशाच प्रकारे ग्रामीणमध्ये आता अनेक नावं स्पर्धेत आहेत. दिलीप मालक देशमुख, मालक आहे जे मालक का फिरक, नो मालक क्यो मालक चालक नो बालक, ज्यांच्या काळात भाजप ते काही कुठं बैठका नाही, सभा नाही, कार्यक्रम नाही, पण चला अजून एकदा मिळून जाऊ द्या अशा प्रकारची त्यांची इच्छा आहे. दुसरा राहुल केंद्रे जिल्हा परिषदचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांचे पिताश्री माजी आमदार आहेत. त्याचबरोबर <coughs> त्यांना गोपीनाथराव मुंडे म्हणजे महामंडळ हे मिळालेलं आहे आणि औशामध्ये फार मोठं एक पेट्रोल पंपाचे मालक, सावकार म्हणून ज्यांच्याकडे लोक पाहतात आणि ग्रामीणमधून Abhimanyu Pawar कदाचित संतोष आप्पा मुक्ता यांच्या नावाची ही चर्चा करू शकतात. त्याचबरोबर निवडणुका असल्यामुळं आणि एकंदरीत अरविंद पाटील निलंगेकर खूप हुशार, मास्टरमाइंड, चालाक हे सगळं जरी असलं पण एक शिस्तप्रिय म्हणत असताना पक्ष शिस्त, लोकसभा असेल विधानसभा असेल की ह्या गणितात कितपत बसतात हे काही सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष राहिलेले, अभ्यासू असलेले, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष असलेले रामचंद्र तिरुके, तर रामचंद्र तिरुके यांचंही नाव रेसमध्ये आहे, पण ते कठपुतळी होतीलच याची गॅरंटी नाही. अशा एका परिस्थितीमध्ये लातूर शहर आणि जिल्हा अध्यक्षाच्या ह्याच्यामध्ये शहरामध्ये Archana Patil चाकूरकर काय भूमिका घेणार, कोणासाठी शिफारस करणार आणि शेवटी ज्यांनी ठरवल्यावर काही माणसं अशी आहेत की ज्यांनी ठरवल्यावर शंभरही लोक येत नाहीत, असेही लोक बासिंग बांधून तयार आहेत. उद्या एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हणलं तर खर्च करायचीही तयारी नसते. पण असो, आता पक्षश्रेष्ठीपुढं फार मोठा महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं पैसेवाल्याला करायचं, धनदांडग्याला करायचं, जातदांडग्याला करायचं. काल परवा लोकसभेपर्यंत ajit patil kawekhar यांची प्रतिमा बरी होती, चांगली नव्हती, बरी होती, पण त्याने जे लोकसभा आणि विधानसभेत ज्या पद्धतीनं जे काम केल्याची अफवा असेल, बदनामी असेल आणि उठसूट आले पालकमंत्री के न्याहा घरी, पालकमंत्री पालकमंत्री के घ्या कार्यक्रम, भेटा, अना संस्था, अना केंद्राच्या योजना आणि शेवटी लेटर पॅडचा दुरुपयोग होण्याची भीती व्यक्त केली जात असून सातत्याने त्याने ज्या पद्धतीनं वागत आहेत त्यांच्यापेक्षा रागिनी यादव हजार पटीनं गोरगरिबाला मिसणाऱ्या मिसळणाऱ्या, कोणीही फोन केला तर भेटणाऱ्या, बोलणाऱ्या, लोकांच्या सुखदुःखात धावून जाणाऱ्या अशा प्रकारचं शहर आणि ग्रामीणमध्ये रेस आहे. आता शेवटी हे भाजप आहे, देवेंद्र फडणवीस आहेत, शेवटी हे काय करतील हे आता जरी सांगता येत नसलं तरी परंतु चर्चे में बहुत है, खुर्ची में कौन आएगा, लेकिन जिसके आने से ना पक्ष रहेगा ना पक्ष रहेगा ना शिस्त रहेगी. आणि असा पाटीलशाही काय लोकशाहीला तिलांजली द्यायची आणि पाटीलशाही वाढवायची. हम करे सो कायदा, सिर्फ देखेंगे हमारा फायदा, यही हमारा वायदा. आणि अशा एका परिस्थितीमध्ये दुर्दैवानं योगायोगानं अजित पाटील हे जरी नगरसेवक म्हणून तेवढे प्रभावी ठरू शकत नसले, ठीक आहे, लोक गोळा करतात, त्यांना वाटलेल्या मर्जीतल्या लोकाला मर्जी तुमची मी सांभाळीन, जवळी घ्या हो मला म्हणणाऱ्याला जवळ घेतात. मुंबईला कायम त्यांचं जाणं येणं असतंय, अनेक संस्था अन्न चालू असतंय त्यांचं. खरं म्हणजे शिक्षण सम्राट म्हणून तिकडे त्यांची कारकीर्द उज्ज्वल व्हावी अशीही आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. पाहूया, रेसमध्ये रागिनी यादवांचं नाव आहे, काथोटेंचं नाव आहे आणि अनेक वेळा बैठकामध्ये नो रिपिटेशन म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तरी परंतु देवीदासराव काळेपेक्षा कदाचित उद्या धनराज साठे, रागिनी यादव ही दोन नावं खास चर्चेत आहेत. आणि त्याच प्रकारे ग्राम ग्रामीणमधून राम तिरुके आणि संतोष अप्पा मुक्ता यांचं नाव चर्चेत आहे. पण राम तिरुके कुशल संघटक, high command, table to table संपर्क वगैरे सगळ्या पक्षाच्या नेत्याची ओळख. राहुल केंद्रे, मैं इधर जाऊं या उधर जाऊं, सिर्फ सबको देऊ या अकेलाच खाऊं, खाऊगिरी हा त्यांचा स्वभाव जरी नसला तरी ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांच्या वडिलाला महामंडळ राज्यमंत्र्याचा दर्जा मिळालेला आहे. म्हणून डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर होतं का? मग रागिनी यादवचा नंबर लागतो की धनराज साठेचा लागतो की काथोटेचा लागतो, हे जसं शहरातून सांगता येत नाही तसं ग्रामीणमधून राम तिरुके आणि राहुल केंद्रे आणि छुपे रुस्तुम म्हणल्यासारखं मग काही जण मला बघायला मिळालं, Ramesh appa karad यांना म्हणतात की आप्पा ग्रामीणमधून तुम्ही झालं, कारण खर्च करणं, सगळ्याला घेऊन चालणं, पण ते कुठंतरी औषवाल्याचा विरोध, निलंग्यावाल्याचा विरोध म्हणल्यावर Ramesh Karad काही पद घेतील असं वाटत नाही. आणि जर हायकमांडनं ठरवलंच तर ग्रामीणमधून Ramesh appa karad आणि शहरामधून डॉक्टर Archana Patil चाकूरकर, पण ही दोन्ही माणसं आम्हाला नको, कारण आम्हाला काम करायचंय, काम करून घ्यायचंय. पाहूया मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. पुन्हा एकदा जय भीम, जय भीम, जय भीम. भीम जयंतीच्या आपल्याला महू या गावातून सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. अपेक्षा करूया समता, बंधुत्व, न्याय, लोकशाही, संविधान या सर्व भाषा बोलत असताना आपण अपेक्षा करूया की खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित पक्ष मजबूत करणारा पक्ष कोणताही असो, तो पक्ष मजबूत करणारा असावा आणि तो पक्ष कुठंतरी गडीवर किंवा आशियानावर घाण ठेवणारा नसावा, अशा प्रकारची चर्चा आहे. तर मित्र हो, सबस्क्राईब करा. अत्यंत महत्त्वाचा विषय आम्ही मांडत आहोत. तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.